श्री स्वामी समर्थ. आज आपण शिवलिंगाचे महत्त्व काय आहे याविषयी माहिती जाणून घेऊया. शिवलिंग हे शिवाचे प्रतीक आहे. शिवलिंगाला प्रार्थना केल्याने भक्ताला त्याची सर्व एकाग्रता आणि शक्ती एका बिंदूवर केंद्रित करण्यास मदत होते आणि त्यामुळे त्याला परमचैतन्य प्राप्त होण्यास मदत होते. कोणत्याही साधकासाठी शिवलिंगात प्रचंड प्रमाणात आध्यात्मिक स्पंदने असतात. शिवलिंगाची पूजा केल्याने या परमचैतन्याची प्राप्ती होते. शिवलिंग नवशिक्या आणि प्रगत साठी काय उपयोग आहे? अभ्यासकासाठी तितकेच चांगले कार्य करते आणि अशा प्रकारे प्रत्येकाला नकारात्मकतेशी लढण्याची समान शक्ती देते. शिवलिंगाच्या पूजेने शारीरिक, मानसिक आणि सर्वांपेक्षा उच्च चैतन्य आणि कल्याण प्राप्त होते. शिवलिंग पूजा आणि ध्यान एकाग्रता वाढवते आणि सकारात्मक स्पंदने वाढवते. शिवलिंगाची उपासना ही एक भगवान शिव आणि शक्ती यांच्या त्यांच्या सर्वात अनोख्या स्वरूपात म्हणजेच त्यांच्या मिलन स्वरूपात अर्धनारीश्वरच्या स्वरूपात पूजा करण्यासारखीच आहे. शिवलिंग पूजेने अशा मार्गाकडे नेले जाऊ शकते जिथे एखाद्याला त्याच्या मागील सर्व पापांपासून मुक्त केले जाऊ शकते. पारद शिवलिंगाची पूजा केल्याने भक्ताला तीन लोकांचे म्हणजे त्रिलोकमध्ये स्वर्ग, पृथ्वी आणि नरक यांचे वरदान मिळते. जेव्हा एखादी व्यक्ती सोमवारी शिवलिंगाची पूजा करते तेव्हा ते तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीत सकारात्मक बदल घडवून आणतात. अशा प्रकारे शिवलिंगाचे महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ.